प्रेक्षकांनो नमस्कार, मी MUKESH SHINDE. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज माझा वाढदिवस आहे आणि खरं तर आज मला आपल्या प्रेक्षकांशी मनमोकळ्या गप्पा मारायच्या होत्या. माझ्या वैयक्तिक खाजगी तसं प्रत्येकाचं आयुष्य संघर्षमय असतं, परंतु त्यातले काही घटनाक्रम, आपल्या व्यक्तिमत्वाचं जे किस्से असतात किंवा काही रहस्य असतं, काही उलगडा असतो, यावर मला खरं तर आपल्याशी बोलायचं होतं. परंतु गेल्या आठवड्याभर ज्या दुर्घटना ज्या घडल्या, आपण त्या अनुभवल्या, पाहिल्या, त्या दुर्घटना रेल्वे अपघात असेल, विमान अपघात असेल, बोटीचा झालेला अपघात असेल, हेलिकॉप्टर कोसळलं, अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे लोक मृत्युमुखी पडली. म्हणजे एका मागोमाग हे जे घटनाक्रम घडले ते आपल्या मनावर खोलवर परिणाम करून गेले. मित्रांनो, होत्याचं नव्हतं झालं. अनेक विमान प्रवासी हे काही मिनिटाच्या आत मृत्युमुखी पडले. आज समाज माध्यमात हे आपण सर्व पाहतोय, आपण आपल्या भावना व्यक्त करतो, संवेदना व्यक्त करतो. मित्रांनो, अवतीभोवती घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्याचा खोलवर परिणाम आपल्या मनावर होत असतो. आपल्या वैयक्तिक, आपल्या कौटुंबिक, आपल्या सामाजिक आणि सार्वजनिक जीवनावर कुठंतरी हा परिणाम होतच असतो. आणि म्हणून मित्रांनो, मनुष्याचं जे जीवन आहे, लहानपण असेल, तरुणपण असेल, वृद्धपण असेल आणि तो मृत्यू, म्हणजे असे काही जीवनाचे टप्पे होते, ते टप्पे आता राहिलेत की नाही हा सर्वत्र आपल्याला बोललं जातंय की माणसाचं आयुष्य क्षणभंगूर आहे आणि कधीही मृत्यू हा आपल्याला कवटाळेल. आणि ज्या पद्धतीच्या दुर्घटना आपल्यासमोर येत आहेत त्यावरून शासन असेल, प्रशासन असेल, कुठलंही प्राधिकरण असेल, कुठली व्यवस्था असेल, त्यांनी भरपाई म्हणून माणसाच्या आयुष्याचं एक मूल्य ठरवलेलं आहे, ती ती भरपाई देत आहेत.
काही ठिकाणी समाज माध्यमातल्या पोस्ट आपण जर वाचल्या तर त्यामध्ये असं बोललं जातं की ह्या दुर्घटनेमध्ये आम्ही का नाही सापडलो, ह्या दुर्घटनेमध्ये जर आम्ही असतो तर आमच्या परिवाराला काही पैसे मिळाले असते. अशा पद्धतीचे युवक पोस्ट लिहितात. यातून समाजातली सद्यस्थिती, मानसिकता काय आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. मित्रांनो, गरिबी आहे, बेरोजगारी आहे, महागाई आहे, सर्व प्रश्न आवासून उभे आहेत आणि यातून जी स्पर्धा आहे या स्पर्धेच्या युगामध्ये माणसाची खालावलेली मानसिकता आहे आणि यातून आपले विचार निर्माण होतात. अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल कशा पद्धतीनं मानसिक आजाराने लोक ग्रस्त आहेत, डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत आणि मग मानवी आयुष्य याचे जे टप्पे होते, स्थित्यंतरं होती, हीच आता राहिलेली नाही. मरणाला कुठलं असं वय राहिलेलं नाही. पहिले आजारपणानं माणसं लवकर मृत्युमुखी पडायची, परंतु आता धडताकट असलेली माणसं, ज्याला आपण फिट अँड फाईन म्हणतो, ती माणसंसुद्धा अपघातामध्ये मृत्युमुखी पडतात, लहान बालकं मृत्युमुखी पडतात आणि कोण कधी मरण कसं एक कोणाला येईल हे काही सांगता येत नाही. म्हणून मित्रांनो, जे आयुष्य तुम्हाला मला मिळालेलं आहे हे आयुष्य आपण एकजुटीनं समजीवन असं आनंदात जगावं. कारण म्हणतात ना, मृत्यू स्वस्त झालेला आहे, म्हणून आपण सुद्धा मस्त जगलं पाहिजे. अपेक्षा, महत्त्वाकांक्षा ह्या निश्चितपणे असाव्यात, आपलं उद्दिष्ट असावं, परंतु हे सगळं उद्दिष्ट गाठत असताना, आपली स्वप्न साकार करत असताना आपण आपल्या सभोवताली काय वातावरण आहे, आपण कशा पद्धतीनं समाज जीवनात जगतो आहे, आपलं कौटुंबिक आयुष्य कसं आहे, आपलं वैयक्तिक आयुष्य कसं आहे आणि आपलं सार्वजनिक आयुष्य कसं आहे याचासुद्धा भान आपण ठेवलं पाहिजे. आणि म्हणून शाश्वत काही जरी नाही आहे, म्हणून आपण सुद्धा एक दिलानं एकत्रितपणे सहजीवन हे जगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे जे घटनाक्रम घडलेले आहेत याचा मोठा आघात हा भारतीय समाज जीवनावर झालेला आहे की कशा पद्धतीनं हे व्हिडिओ समाज माध्यमातून फिरतायत. जे लोक मूर्तिमुखी पडत होते तेव्हा त्यांच्या किंचाळ्या आपल्याला ऐकायला मिळत आहेत आणि अनेक स्वप्न ही काही क्षणात बेचिराग झाली. आणि यातून आपण काय समजलं पाहिजे, काय बोध घेतला पाहिजे, हे आयुष्य याला कधीही फुलस्टॉप लागू शकतो, कुठून केव्हाही कधीही परतीचा प्रवास सुरू होऊ शकतो. आणि म्हणून हे आयुष्य जगा, कारण तुम्ही नाही जगलं तर ते संपणार आहे, ते संपून जाणार आहे. आणि म्हणून एकमेकांबद्दल स्नेह, प्रेम, आपुलकी, बांधिलकी, जिव्हाळा याचं जपणूक करा, याचं जतन करा. आणि ह्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा एकमेकांशी निगडीत राहा. आपण पाहतोय कशा पद्धतीनं माणूस एकलकोंडा झालेला आहे, तो व्यक्त होताना दिसत नाही. त्याच्या आशा, अपेक्षा, महत्त्वाकांक्षा ह्या खूप वाढलेल्या आहेत आणि माणसाने आपलं आयुष्य हे यंत्राप्रमाणे करून ठेवलेलं आहे. जसं 24 तास यंत्र चालू असतं तशा पद्धतीने माणूस हा आपल्या स्वप्नांचा पाठलाग करत असतो आणि स्वप्न पूर्ण झाली नाही, अपयश आलं, भीती आली, चिंता सतावते, माणूस डिप्रेशनमध्ये जातो आणि मग तो मृत्यूला कंटाळतो. अशा पद्धतीचं हे क्षणभंगूर असलेलं जे आपलं आयुष्य आहे हे उत्साहानं, आनंदानं जगायला शिका. आपापसातले हेवे दावे, आपापसातली भांडणं याला मूठमाती द्या आणि एक दिलानं जसं आपले पूर्वज राहत होते, ते एक जीवानं राहत होते, त्यांच्यात प्रेम, आपुलकी आणि बांधिलकी होती, ती आता कुठंतरी राहिली नाही.
पैसा निश्चित गरजेचा आहे, परंतु केवळ पैसा आणि त्यापुढं दुसरं काही नाही, ही जी विचारधारा आहे, हा जो विचार आहे, हा अत्यंत चुकीचा आहे. म्हणून मित्रांनो, जो सामाजिक मनावर आघात झालेला आहे, भारतीय सहजीवनावर आणि मनावर त्यातून जो परिणाम झालेला आहे, त्या परिणामाची कारणीमीमांसा आज इथं करणार नाही, परंतु उत्साहानं आनंदात जीवन जगण्याचा जो मूलमंत्र आहे तो पुन्हा आपल्याला आठवण करून देणार आहे. मित्रांनो, दुःख प्रत्येकाला आहे, भावभावना आणि स्पंदनं आहेत. आपण एकमेकांशी माणुसकीच्या नात्यानं जोडलो गेलेलो आहोत, त्यामुळं अशा ज्या दुर्घटना होत आहेत त्यातून आपण बोध घेतला पाहिजे, शिकवण घेतली पाहिजे आणि ती घेत असताना आपापसातला स्नेह, आपुलकी, भाईचारा हा वाढवला पाहिजे. आणि हे जीवन अमूल्य असं जीवन जे आपल्याला मिळालेलं आहे, जे केव्हा कधीही संपुष्टात येऊ शकतं, ते जगायला शिका. वेळ पुरत नाही आहे, प्रत्येकाकडे वेळ कमी आहे. आजार असेल, वेगवेगळी मृत्यूची कारणं असतील, ती कारणं आता खूप वाढलेली आहेत. म्हणून मित्रांनो, आज आपले जे दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेत त्या सर्व आपल्या बांधवांना आपल्या BMS न्यूजच्या चॅनलच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण सर्व यातून काहीतरी बोध घ्यावा. आणि ज्या पद्धतीनं समाज माध्यमातून युवक पोस्ट करतात की जर आम्ही मृत्युमुखी पडलो असतो तर सरकारी जे रेट कार्ड आहे, मूर्तीची जी भरपाई आहे, ते पैसे आमच्या परिवाराला मिळाले असते, परिवार सुखी झाला असता. ही भावना मनाला चीर करते, हा विचार काळजाला करपतो. माणसाच्या जीवनाचं मूल्य हे पैशानी तोललं जातं आहे. ह्या सर्व गोष्टीचा आपण सर्वांनी अंतर्मुख होऊन विचार करावा आणि जे काही जीवन आपल्या पुढे आहे त्यामध्ये आपण कसं जगायचं, वागायचं याचा साकल्याने विचार करावा. हीच भावना आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला व्यक्त करायची होती. आपण सर्वजण हे स्वस्त झालेलं जे मरण आहे त्याच्या अगोदर मस्त असं जीवन जगणं हे महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीचे भावभावना, संवेदना याचं जे आपलं नातं आहे ते जोडण्याचं काम मी सातत्यानं करत असतो. समाज प्रबोधन व्हावं, जनजागृत व्हावं आणि सहजीवन, समाजजीवन, सार्वजनिक जीवन हे सर्वांचं आनंदात उत्साहात जावं, हीच आपल्या चॅनलची भावना आहे. मी पुन्हा एकदा दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्वांना आपल्या चॅनलच्या वतीनं श्रद्धांजली वाहतो. तूर्त या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.